कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडीजवळील हिरेकाडी येथे दिगंबर जैनाचार्य श्री कामकुमारनंद गुरु महाराज यांच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ व मुनी सुरक्षेबाबत जुन्नर तालुक्यातील आळेफाटा जुन्नर यासह नारायणगाव येथे या घटनेचा निषेध करण्यात आला. नारायणगाव येथे या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी मूकमोर्चा काढण्यात आला. नारायणगाव येथील जैन सकल संघ जैन सोशल क्लबच्या वतीने जैन साधू मुनींच्या हत्येच्या निषेधार्थ काळ्या फिती लावून मूकमोर्चाद्वारे आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अहिंसात्मक आंदोलन करण्यात आले. नारायणगाव बस स्थानक येथे झालेल्या निषेध सभेमध्ये जैन सकल संघाचे अध्यक्ष अशोक खिवनसरा, उपाध्यक्ष मनोज भळगट, सेक्रेटरी स्वप्नील भन्साळी, जैन सोशल क्लबचे अध्यक्ष धनेश शेलोत, उपाध्यक्ष अभय कोठारी, सचिव शुभम मुत्था तसेच जैन सकल संघाच्या महिला मंडळाच्या पदाधिकारी व इतर समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नारायणगावचे माजी सरपंच योगेश पाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस उपनिरीक्षक सुनील धनवे तसेच जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जुन्नर तालुक्यातील आळेफाटा जुन्नर तसेच इतर ठिकाणच्या जैन बांधवांनी या घटनेच्या निषेधार्थ काही काळ आपली दुकाने व व्यवहार बंद ठेवले होते. या निंदनीय घटनेचे निषेधपत्र तथा निवेदन नारायणगावचे नवनियुक्त सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी स्वीकारले. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
सर्व साथ असणारे आणि सर्व समाजाला साथ असणारे सर्व समाजाचे लोकनियुक्त सरपंच भाऊ पाटे सुद्धा आपल्याला ह्या निषेध नोंदवण्याकरता इथं उपस्थित आहेत.
तर काल कर्नाटकातली घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे. माननीय साधू आचार्य श्री कामकुमारनंदजी यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज आपल्या ज्या जैन समाजाने हा सगळा मोर्चा काढलाय त्यामध्ये खरं तर सहभागी होण्यासाठी आपण सगळे बांधव एकत्रित झालो आणि आपण स्टँडच्या इथं आपण त्याची सांगता करत आहोत. खरं तर अशा घटना सातत्याने आता होऊ लागलेल्या आहेत आणि याचा निषेध म्हणून आपण नोंदवण्यासाठी खरं तर आपला समाज हा सातत्याने शांतताप्रिय म्हणूनच आजपर्यंत काम केलेलं आहे आणि खरं तर अशा समाजाच्या आचार्याची अत्यंत निर्घृण हत्या, एवढी निर्घृण हत्या त्याचे पूर्ण तुकडे करून ते एखाद्या बोरवेलमध्ये टाकायचे म्हणजे त्या माणसं प्रचंड एकदम निषेधच करायला पाहिजे, नुसता निषेध करून नाही थांबलं पाहिजे. खरं तर अहिंसा परमो धर्म म्हणून हे आपण सगळ्यांची आपली जरी प्रार्थना असली तरी अशा व्यक्तींना मात्र हे अहिंसेपेक्षा पुढे जाऊन खरं तर काम केलं. असो अशा ठिकाणी आता आपण निवेदन देण्यासाठी साहेब सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. अशा घटनेचा ग्रामपंचायत नारायणगाव असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, आपल्या सगळ्या जैन समाज असेल, या सगळ्यांच्या वतीने मी निषेध निश्चित स्वरूपात करतो आणि त्या आरोपींना लवकरात लवकर योग्य ते शासन द्यावं ही विनंती करतो प्रशासनाला आपल्या सगळ्यांच्या असताना. तर आपण निवेदनात असंही लिहिलंय की आपल्या सगळ्या धर्मस्थळांना सुद्धा आपण सुरक्षितता पोहोचवावी, परंतु नारायणगाव ही अशी भूमी आहे की आपल्याला या गोष्टीची गरज पडणार नाही आणि जरी गरज असली तरी आपण सुद्धा आपण सगळेजण सक्षम आहोत. आपल्या सगळ्या ह्या गोष्टींना आपण सगळे समाज हा आपल्या बरोबर असणार आहे, आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर असणार आहोत. मी पुन्हा एकदा या संपूर्ण घटनेचा ग्रामपंचायतच्या वतीने किंवा आपल्या समस्त नारायणगावकरांच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो.
चरणों में कोटिशा वंदन. संपूर्ण जगाला अहिंसेचा मार्ग दाखवणाऱ्या भगवान महावीर स्वामींच्या अनुयायांची, जैन धर्मगुरूंची हत्या होणे म्हणजे खूप निषेधार्थ आहे. सकल जैन समाजातर्फे मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. तसेच आज आपण या ठिकाणी या निषेध मोर्चात त्याबद्दल आपण सर्वांचा मी आभार मानतो. या ठिकाणी आपण एकजुटीने जसे सम्मेद शिखर सारख्या धार्मिक स्थळाच्या बाबत आपण जो एकजुटीने निर्णय घेतला त्याचप्रमाणे एकजूट आपण दाखवली पाहिजे. यापुढेही अशा घटना घडू नयेत यासाठी कठोर शासन या गुन्हेगारांना झाले पाहिजे. तसेच आपल्या आहार विहार करताना साधू संतांच्या सुरक्षिततेकडेही सरकारने लक्ष दिले पाहिजे. त्यांची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.
कामकुमार नंदजी यांची निर्घृण हत्या झाली. खरं पाहिलं तर भगवान महावीर स्वामींनी 2650 वर्षापूर्वी जगाला अहिंसेचा, शांततेचा संदेश दिला आणि संपूर्ण जग त्या मार्गाने चालत असताना या येणाऱ्या काळामध्ये या ज्या वाईट घटना घडतात याचा प्रथमतः संपूर्ण जैन समाजाच्या वतीने आम्ही निषेध करीत आहोत. साधू संत कोणत्याही धर्माचे असोत, ते धर्माच्या प्रचाराचं काम करीत असतात आणि धर्माच्या उत्थानाचं काम करीत असतात. त्यांची सुरक्षा देणं, त्यांची सुरक्षा ठेवणं हे जसं समाजाच्या हातामध्ये तसं संपूर्ण प्रशासनाच्या देखील हातामध्ये आहे. साधू संत ज्या वेळेला विहार करीत असतात त्यावेळेला विहारमध्ये त्यांना जी काय अडचण येते त्याही ठिकाणी थोडंसं त्यांना सहकार्य प्रशासनाकडून मिळावं अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. महाराज साहेबचा जी निर्घृण हत्या केली गेली ही खूप निंदनीय अशी ही घटना आहे. या निंदनीय घटनेचा आम्ही सर्व थरातील सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले जैन बांधव, सरपंच साहेब किंवा इतर सर्व जणांच्या वतीने जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशी कुठलीही घटना घडू नये आणि आम्हाला जैन समाजाच्या साधू संतांसाठी किंवा इतर धर्मीयांच्या सर्व साधू संतांसाठी सुरक्षा प्रशासनाकडून पुरवावी अशी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
आज आपण आयोजित केलेल्या निषेध मोर्चाचे कारण जे अहिंसेचे पुजारी होते अशा पूज्य काम कुमारनंदजी महाराज यांचा साधारण 15 दिवसांपूर्वी बेळगावातील चिक्कोडीजवळ अपहरण करून अक्षरशः तुकडे करून हत्या करण्यात आली व शरीराचे तुकडे करून ते बोरवेलमध्ये टाकण्यात आले. ही घटना अतिशय निर्दयी व अमानवीय व क्रूर आहे. त्याचा जैन समाजाचा घटक म्हणून मी समाजाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करतो. खरं तर ज्यांनी संसाराचा त्याग केलेला असतो, आर्थिक व्यवहाराशी काही संबंध नसतो, जे पायी चालत संपूर्ण भारतभर भ्रमण करून संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम करतात, जगण्याचा योग्य मार्ग दाखवण्याचं काम करतात, ज्यांच्यामुळे समाजात सद्भावना वाढीस लागते, समाज एक संघ राहतो, समाजकार्याची स्फूर्ती मिळते. म्हणजे जे समाजाची अनमोल संपत्ती आहे त्यांचे संरक्षण करणे ही समाजाची जबाबदारीच नव्हे तर कर्तव्य आहे. त्यामुळे अशा संतांची निर्घृणपणे झालेली हत्या व त्यामुळे संपूर्ण जैन समाजाच्या भावना अतिशय तीव्र अशा आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात पोलिसांना यश आले आहे, तरी अशा निर्दयी नराधमांना कायद्याद्वारे अतिशय कठोर अशी शिक्षा व्हावी. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्यांना लवकरात लवकर व कठोर शिक्षा व्हावी अशी मी संपूर्ण समाजाच्या वतीने मागणी करतो. सदर घटनेचा तीव्र भावनांचा विचार सदर यंत्रणेने करून त्याची योग्य ती दखल घ्यावी अशी मी समाजाच्या वतीने विनंती करतो. तसेच जैन साधू संतांचे पायी विहार म्हणजेच विचरण चालू असते, त्यात महामार्गावर अपघातांचे प्रमाणही फार वाढले आहे. त्याबाबतही संबंधित यंत्रणेने काही उपाय सुरक्षेच्या दृष्टीने करणे गरजेचे आहे. ती दखलही संबंधित यंत्रणेने घ्यावी ही देखील विनंती करतो. अशा प्रकारे झालेली हत्या व यासारखे प्रसंग पुन्हा घडू नयेत यासाठीची यंत्रणा व उपाय प्रत्येक राज्य शासनाने करावेत व गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी ही विनंती मी करतो. तसं पाहिलं तर धर्मस्थळांना सुरक्षा देखील पाहिजे. आपले सरपंच म्हटले की नारायणगावमध्ये आपल्याला तसं काही धर्मस्थळांची गरज वाटत नाही, की नारायणगावचा विषय निश्चितच नाही. इथं आपल्याला सर्व समाजाची लोक अतिशय एकोप्याने राहतात, परंतु काही गुजरातमध्ये आणि राजस्थानमध्ये काही धार्मिक स्थळांवर हल्ले झालेत, त्याचा निषेध करतो आणि त्यामुळे तिथं संरक्षण मिळावं अशी आपण. आणि हे जे संतांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्याबद्दल योग्य तो कठोर शासन आणि लवकर न्याय मिळावा अशी मी विनंती करतो.